शेतकरी मित्रांनो, शेततळे काढले आहे पण त्या कागदासाठी शोधाशोध करीत आहात. आता उच्च दर्जेदार, शासकीय अनुदानास पात्र तीनशे मायक्रॉन ते एक हजार मायक्रॉन जाडीत यू व्ही प्रतिरोधक, पंक्चर प्रतिरोधक आणि जलरोधकता I S पंधरा हजार तीनशे एक्कावन्न प्रमाणित तीन, पाच व सात वर्षाच्या विशेष वॉरंटीसह इंडोस्विस टेक्नॉलॉजीयुक्त पद्धतीचे वॉटर शील्ड शेततळ्याचे कापड मिळण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण तनिष्का मल्टी सर्व्हिसेस, जत. आमचा पत्ता प्लॉट नंबर ए बावीस, एम I D C, Jat, प्रोप्रा श्री रवींद्र इंगळे. आमचा संपर्क शहाण्णव सत्तावन्न पंचेचाळीस त्र्याण्णव त्रेपन्न. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या अंमली पदार्थ विरोधी कारवाईचे ज्येष्ठ अभिनेते सयाजी शिंदे यांच्याकडून कौतुक. पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपणाचा संदेश. भारत सरकारच्या नशामुक्त भारत अभियान अंतर्गत सांगली जिल्ह्यातील अंमली पदार्थाच्या वितरण व विक्रीवर नियंत्रण मिळवण्यासाठी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने सातत्यपूर्ण व प्रभावी कारवाई केली आहे. या कारवाईचे आणि पोलीस दलाच्या समर्पित कार्याचे कौतुक ज्येष्ठ सिने अभिनेते आणि पर्यावरणप्रेमी श्री सयाजी शिंदे यांनी आज महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात सदिच्छा भेट देताना केले. पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा आणि महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाने गांजा व इतर अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या संशयितांवर प्रभावीपणे छापे टाकत कारवाई केली. या उल्लेखनीय कार्याची दखल घेत महाराष्ट्र दिन एक मे दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री यांच्या हस्ते संबंधित अधिकारी व अंमलदार यांचा विशेष सन्मान करण्यात आला होता. याच पार्श्वभूमीवर सहा जून रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त श्री सयाजी शिंदे यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. यावेळी त्यांनी तरुण पिढीला व्यायामाची सवय लावण्याचे व नशामुक्त जीवन जगण्याचे आवाहन केले. त्यांनी सांगितले की रात्रीचे मित्र सोडा आणि सकाळचे मित्र जोडा असा सकारात्मक संदेश देत त्यांनी नशामुक्त भारत अभियान यशस्वी करण्यासाठी प्रत्येकाने पुढाकार घ्यावा असे आवाहन केले. याप्रसंगी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी श्री सयाजी शिंदे यांचा सत्कार केला. पर्यावरण आणि समाज प्रबोधन या दोन अत्यंत महत्त्वाच्या विषयांची सांगड घालत महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे आणि सांगली जिल्हा पोलीस दल यांनी दिलेली कामगिरी कौतुकास्पद असून यामुळे समाजात सकारात्मक बदल घडेल असा विश्वास श्री शिंदे यांनी व्यक्त केला.
हा सांगलीच्या पोलीस स्टेशनमध्ये आलो आहे आणि मला अतिशय आनंदाची बातमी इथे कळली की नशामुक्तीसाठी सांगली पोलीस स्टेशननं खूप चांगलं काम केलं आहे. संदीप घुगे एस पी साहेब आहेत, त्यांनी त्यांच्या सगळ्यांनी चांगलं काम केलं आहे आणि मुख्य म्हणजे गांजा पकडला आहे आणि त्या मी पहिल्यांदाच नावं ऐकतो असले इंजेक्शन कसले घेतात आणि त्याच्यामुळे त्यांना कळत नाही की आपण कुठलंही अननॅचरल गोष्ट बॉडीमध्ये घेतली तर त्याचं नुकसानच होणार ना.
आमची एस पी साहेब.
त्यामुळे तात्पुरता फायदा बघण्याचं बघण्याचं काही कारणच नाही. तर ते नशामुक्त राहण्यासाठी चांगले मित्र निवडा, आईबाबांचा ऐका आणि रात्रीचे मित्र अजिबात करू नका आणि त्यामुळे तुम्ही चांगले राहाल आणि चांगल्या गोष्टीचा ध्यास करा, नाहीतर तुमचं आयुष्य लवकर संपेल आणि तुमच्या आयुष्याला तुम्ही जबाबदार असाल, बाकीचं कोणी जबाबदार नाही. लवकर हार्ट अटॅक येऊन मराल, म्हणून तर व्यसन करू नका आणि संध्याकाळच्या मित्रांपासून लांब राहा, सकाळचे मित्र निवडा, मग व्यायाम चांगला कराल. व्यायामासाठी कुठल्याही इंजेक्शनची, ड्रगची कुठलीही आवश्यकता नाही. चांगल्या उठा, दंड बैठका मारल्या की बस होतं, सुदृढ शरीर राहतं. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नशा करेल तर आपले तुमचे तुम्ही स्वतःला माराल, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.